नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळेजण? मजेत ना? आज मी तुमच्यासाठी एक वरचा मुलाचा बायोडाटा घेऊन आलेलो आहे. आपण बायोडाटाला सुरुवात करूया. चला मग. मुलाचे नाव नागेश भास्कर थोरे, जन्मतारीख अकरा आठ एकोणीसशे चौऱ्याण्णव, उंची पाच फूट सात इंच, मुलाचं वय हे एकोणतीस वर्षे आहे. मुलाचं वय हे एकोणतीस वर्षे आहे. आता वर जो आहे, वरचा रंग, मुलाचा रंग हा सावळा आहे मित्रांनो. त्यांची जन्मवेळ आहे दोन वाजता, दोन वाजता रात्री जन्म झालेला आहे त्यांचा. व त्यांचं दैवत आहे सूर्यफूल, कुलदैवत तुळजाभवानी व मुलाची जाती मराठा आहे. आता हा त्यांचा परमनंट ॲड्रेस आहे मित्रांनो, पत्ता आहे भास्कर जयवंतराव थोरे, मूळगाव गोयगाव, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर. संभाजीनगर हे त्यांचं प्रॉपर गाव आहे मित्रांनो. हा त्यांचा प्रॉपर पत्ता आहे. पण ते सध्या नाशिक येथे राहतात. गोयगावमध्ये त्यांची स्वतःची पाच एकर शेती आहे व नाशिकमध्ये त्यांचे स्वतःचे रो हाऊस आहे. तसेच त्यांना किराणा दुकान पण आहे मित्रांनो नाशिकमध्येच. ते किराणा दुकानमधून महिन्याला पन्नास हजार रुपये कमवतात जवळपास. आता मुलाला एक भाऊ आहे मित्रांनो, त्यांचं नाव आहे उमेश भास्कर थोरे. नातेवाईक दाभाडे, सोनवणे, सरोदे, पवार, चव्हाण, कदम, शिंदे, शिरसाट हे सगळे त्यांचे नातेवाईक आहेत. सध्या हा त्यांचा सध्याचा पत्ता आहे मित्रांनो. ते सध्या नाशिकला राहतात. Yamuna row house, row house number सहा, पंढरीनगर, छत्रपती विद्यालय शेजारी, मखमलाबाद, तालुका जिल्हा नाशिक. नाशिक येथे राहतात ते मखमलाबादमध्ये, पंढरी नगरमध्ये. हा हा संपर्क नंबर आहे मित्रांनो, व्हॉट्सअप नंबर आहे नव्याण्णव वीस नव्याण्णव चोपन्न अठ्ठावन्न. जर तुम्हाला वरचा बायोडाटा, मुलाचा बायोडाटा पसंत आला असेल तर तुम्ही या नंबरवर संपर्क साधू शकता. तसेच तुम्ही कमेंट बॉक्समध्येही तुमचा मोबाईल नंबर देऊ शकतात, म्हणजे आम्ही मुलगा तुमच्याशी डायरेक्ट संपर्क करू शकतो. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर बायोडाटा आवडला असेल तर तुम्ही तुमचा आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा व आपला व्हिडिओ शेअर करा.